नमस्कार, BHRAMANTI या चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलद्वारे आपण विविध स्थळांना भेटी देत असतो. आपल्याला जर हे चॅनल आवडत असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी BHRAMANTI या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवरील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लगेचच मिळेल आणि आपल्याला व्हिडिओ पाहता येतील. आज आपण आलेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सुंदरबन कृषी पर्यटन केंद्रामध्ये. कृषी पर्यटन केंद्रामध्ये सुंदरबन गार्डन देखील बनवलेलं आहे, हॉटेल आहे, तसेच उमाई नर्सरी आहे. या नर्सरीमधून आपल्याला आंब्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज या ठिकाणी उपलब्ध होतात. इस्रायल पद्धतीने आंब्याची लागवड कशी करावी याचं प्रशिक्षण देखील या केंद्रामध्ये दिलं जातं आणि या ठिकाणी आपल्याला आंब्याच्या इस्रायल पद्धतीने लागवड करण्याची जी रोपं आहेत ती या ठिकाणी या नर्सरीमध्ये उपलब्ध होतात. अतिशय सुंदर असे हे केंद्र बनवलेलं आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला नक्कीच आवडेल, जणू काय आपण कोकणात आल्यासारखं आपल्याला वाटेल. नक्कीच आपण या कृषी पर्यटन केंद्राला भेट द्या. चला आता आपण प्रत्यक्ष या कृषी पर्यटन केंद्रामध्ये सुंदरबन गार्डनमध्ये उमाई नर्सरीला या ठिकाणी आपण भेट देऊयात आणि या ठिकाणी आपल्याला काय काय बघावयास मिळतं, कोणकोणत्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात ते आपण प्रत्यक्ष जाऊयात आणि पाहूयात. या ठिकाणी इस्रायल पद्धतीने आंब्याची लागवड केलेली आहे. या पद्धतीने आंब्याची लागवड केली असता आंब्याचं भरपूर उत्पादन येतं. साधारणतः 5 ते 6 वर्षामध्ये आपल्याला या आंबा फळाचं पीक या ठिकाणी आपल्याला मिळतं. या ठिकाणी हे आपण कृषी पर्यटन केंद्र प्रशिक्षण केंद्र आहे हे. या कृषी पर्यटन केंद्रापासून पुढे गेल्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला आंब्याचे जे काही कलमं आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, या व्हरायटीज आपल्याला या ठिकाणी नर्सरीमध्ये दिसत आहेत. या ठिकाणी चिकूचे झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत. अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी लागवड केलेली आहे.
ज्याला कुणाला फळशेतीमध्ये आवड असेल, ज्यांना फळाची लागवड करायची असेल, खास करून आंब्याची लागवड करायची असेल, तर आंबा लागवड करण्यापूर्वी त्या व्यक्तींनी या कृषी पर्यटन केंद्राला नक्की भेट द्या आणि या ठिकाणाहून मार्गदर्शन घ्या. तुम्हाला अतिशय सखोल असं मार्गदर्शन केलं जाईल आणि या ठिकाणाहून आपल्याला आंब्याच्या व्हरायटीज देखील मिळतील आणि आपण आंबा पिकाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेऊ शकाल. तर नक्कीच आपण या कृषी पर्यटन केंद्राला भेट द्या. आता आपण या सुंदरबन गार्डनचं जे काही मोस्ट ब्युटिफुल जो व्ह्यू आहे तो डॅम व्ह्यू आहे. हा जो डॅम आहे हा रोशनी डॅम आहे आणि अगदी रोशनी डॅमच्या कडेलगत हे गार्डन या ठिकाणी बनवलेलं आहे. आता आपण या कृषी पर्यटन केंद्र तसेच सुंदरबन गार्डन, हॉटेल, उमाई नर्सरी याबद्दल आपल्याला अतिशय सखोल अशी माहिती या ठिकाणाचे जे मालक आहेत ते आपल्याला करून देणार आहेत. चला तर आपण त्यांच्याकडून या ठिकाणाची माहिती घेऊयात आणि त्यांच्या भविष्यातील ज्या योजना आहेत त्या आपल्याला त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात.
नमस्कार मित्रांनो, आज आमचे भोये सर आमच्या सुंदरबन गार्डन आणि कृषी पर्यटन यांना भेट देण्यासाठी आलेले आहेत. मित्रांनो, हरसुल भागामध्ये कृषी पर्यटन कुठंच नव्हतं. ही संकल्पना बऱ्याच दिवसापासून आमच्या डोक्यामध्ये होती. आपल्याकडे 15 एकरवर 15,000 झाडांचा केशरची बाग आहे आणि त्याला संलग्न म्हणून आपण एक कृषी पर्यटन उभं करावं या संकल्पनेतून आपण एक हे कृषी पर्यटन उभं केलेलं आहे. इथे आपण व्हेज, नॉन व्हेज, त्यानंतर या जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर ज्या कोणाला वाढदिवस साजरा करायचा असेल, अॅनिव्हर्सरी साजरी करायची असेल, त्यासाठी सुद्धा आपण ती व्यवस्था केलेली आहे. अगदी निसर्गाच्या सानिध्यात या सर तुम्ही दाखवा त्यांना की त्याच्या अगदी डॅमच्या व्ह्यूलाच आपण ते सर्व बनवलेलं आहे.
खूप सुंदर नजारा इथं बघायला मिळतो. जेव्हा दिवसा याल तेव्हा तुम्हाला डॅमचा व्ह्यू बघायला मिळेल आणि जेव्हा तुम्ही रात्री याल तेव्हा आम्ही एक वेगळ्या प्रकारचे लाइटिंगची व्यवस्था केलेली आहे. एकदम मनमोहक दृश्य हे रात्रीच्या वेळी आपल्याला पाहायला मिळतंय. तर इथून अजून खूप आपली लंडन ड्रीमचा जो काही घरं बांधायचे आहे तो आपला एक मोठा प्रोजेक्ट आहे, तो एवढ्या महिन्यातच आपण उभा करणार आहोत. स्विमिंग, राहण्याची व्यवस्था हे सगळं आपलं काम चालू आहे. कमीत कमी माझ्या माहितीनुसार की बाबा 1 ते 2 महिन्यामध्ये ही सगळी सुविधा इथं उपलब्ध राहील. तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा, कारण खूप छान स्पॉट आहे. अगदी तुम्ही फॅमिलीला घेऊन येऊ शकता, मित्र वगैरे वाढदिवस साजरा करायला येऊ शकता आणि यासाठी आपण खूप छान इथं बनवलेलं आहे. एकदा व्हिजिट करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. धन्यवाद.
या ठिकाणी गार्डन आणि कृषी पर्यटन केंद्र आपलं बघून झालेलं आहे आणि आपण आता या ठिकाणी जे काही जेवण, स्वादिष्ट जेवण मिळतं त्या जेवणाचा आपण आता आस्वाद घेऊयात. अगदी रुचकर नागलीची आणि बाजरीची भाकर चुलीवरची या ठिकाणी खावायस मिळते. आमचे मित्र Khatik sir, Tarware sir, Chitte sir या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेऊन या ठिकाणी झोक्यावर बसण्याचा आनंद घेत आहेत. नक्कीच आपण या ठिकाणी या आणि या ठिकाणी आल्यानंतर अतिशय नयनरम्य असं हे ठिकाण आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला जेवणाचा देखील अतिशय चांगल्या पद्धतीने आस्वाद घेता येईल. अतिशय रुचकर स्वादिष्ट असं जेवण या ठिकाणी मिळतं. नक्कीच मित्रांनो आपण या ठिकाणाला भेट द्या. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते मला कमेंट्स करून जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर BHRAMANTI या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर येणारे विविध व्हिडिओज आपल्याला लगेचच बघावयास मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, खुश राहा आणि विशेष म्हणजे फिरत राहा. धन्यवाद.